Shree Swami Samarth. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होवो हीच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामी भक्त हो, मी आज तुम्हाला कर्जमुक्तीसाठी काही सेवा सांगणार आहे. ज्यांना कर्ज झाले आहे, आजकाल असं कोणीच नाही ज्यांच्याकडे कर्ज नाही. कर्ज म्हणजे काय, तर हल्ली साधा मोबाईल खरेदी केला तरी आपण लोन करतो, त्यालाच मराठी भाषेमध्ये कर्ज म्हणतो. तर लोनवर सर्व काही वस्तू भेटतात. Fridge, washing machine, T V, कपाटं, फ्रीज या लोनवर मिळतात. तर असं करत काही जणांना सवय लागत जाते, प्रत्येक वस्तू लोनवर करून घेतात. त्यासाठी मी तुम्हाला आज सेवा सांगणार आहे. तुमच्यावर जे काही कर्ज आहे हळूहळू कमी होण्यास मदत होईल. ज्यांना खूप कर्जे आहे त्यांनी सर्व सेवा करा, पूर्ण श्रद्धेने आणि मनोभावे करा. शास्त्रामध्ये कर्ज घेणे आणि कर्ज देणे यासंबंधी त्याचबरोबर कर्ज फेडण्याचे उपाय शास्त्रामध्ये सुचवले आहे. या उपायाच्या मदतीने कोणतीही व्यक्ती कमी वेळामध्ये कर्जमुक्ती होऊ शकते. तर शास्त्रामध्ये सहा प्रभावी उपाय सांगण्यात आले आहे. त्यापैकी मी तुम्हाला आज चार उपाय सांगणार आहे. ते उपाय तुम्हाला करायचे आहेत. अगदी सोपे उपाय आहे. पहिला उपाय कर्जमुक्तीसाठी आहे. पाच रंगाचे म्हणजेच पाच कलरचे वेगवेगळी गुलाबाची फुले लागणार आहेत आणि दीड मीटरचे पांढरे वस्त्र लागणार आहे. पाच कलरचे गुलाब घेऊन आणि पांढऱ्या वस्त्रात ठेवायचे आहेत आणि गायत्री मंत्र बोलत एकवीस वेळा जप करायचा आहे आणि गाठ मारायची आहे. एकवीस वेळा जप करून झाल्यानंतर ते पांढरे वस्त्रामध्ये गुलाबाची फुले बांधून ते वाहत्या पाण्यात सोडायचे आहेत. म्हणजेच पांढरे वस्त्र घेऊन त्याच्यावरती पाच कलरची फुले ठेवून त्याच्यावरती एकवीस वेळा गायत्री मंत्र बोलून नंतर ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत. दुसरा उपाय म्हणजे मसूर डाळ घ्यायची आहे. सोमवार किंवा मंगळवार मसूर डाळचा उपाय करावा, इतर वारी करायचा नाही. तुमच्या घराजवळ महादेवाचे मंदिर असेल तिथे जाऊन महादेवाच्या शिवलिंगावर अर्पण करायचे आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः. ओम ऋण मुक्तेश्वराय महादेवाय नमः हा मंत्र तुम्हाला बोलत महादेवाच्या पिंडीवरती मसूर डाळ अर्पण करायची आहे. किमान अकरा किंवा एकवीस वेळा मंत्र बोलायचा आहे. किमान हा उपाय सलग तीन महिने करा. तुम्हाला जेवढे जास्त दिवस उपाय करायला जमेल तेवढे दिवस उपाय करा. तिसरा उपाय म्हणजे नारळ घ्यायचे आहे आणि चमेलीचे तेल. आपण चमेलीच्या तेलामध्ये सिंदूर मिक्स करून त्याचे एक नारळावरती स्वस्तिक काढायचे आहे आणि हा नारळ मारुतीला अर्पण करायचा आहे. नारळासोबत मारुतीला नैवेद्य दाखवावा आणि ऋणमोचक हा मंत्र किंवा हे स्तोत्र म्हणायचं आहे. म्हणजेच ऋणमोचक मंगलम, ऋणमोचक मंगलम या स्तोत्राचं वाचन करायचं आहे. हा उपाय केल्याने धन आपल्याकडे येण्यास सुरुवात होईल. मारुतीला गोड नैवेद्य दाखवावा. मोतीचूर लाडू. मारुतीच्या मंदिरात बसून ओम ऋणमोचक स्तोत्र पठण करायचं आहे. एक वेळा करा. शेवटचा उपाय सात गुरुचरित्राचे पारायण करा. ज्याच्यावर खूप जास्त कर्जाचं डोंगर आहे त्यांनी गुरुचरित्र पारायण केले पाहिजे. हे सर्व केंद्रातून उपाय आले तर सर्वांनी उपाय करा. मनोभावने श्रद्धेने उपाय करा. Shree Swami Samarth. धन्यवाद.